श्री जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून एका विशिष्ट अवस्थेचा परिचय करून देतात. कारण पारमार्थिक जीवनाचा प्रवास करत असताना परमार्थात झालेलं जे परिवर्तन आहे, जी प्राप्त झालेली अवस्था आहे, तर त्या अवस्थेचं निर्वचन या अभंगाच्या माध्यमातून करतात. कारण कधी कधी महाराजांनी जगाला साधनेचा उपदेश केला, कधी कधी त्या ठिकाणी साधनेचा सुद्धा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने उपदेश केला. कारण देवाच्या प्राप्तीची वेदविहित अनेक प्रकारची साधन आहेत, पण आजच्या अभंगामध्ये साधनेचा उपदेश नसून अवस्थेचा उपदेश आहे. कारण साधनेनं प्राप्त होणारी जी फलश्रुती आहे त्याबद्दलचं निर्वचन महाराज या ठिकाणी करतात. कोणती अवस्था आहे, काय अवस्था आहे, अवस्था म्हणजे काय वगैरे वगैरे याचाही परिचय होणं तेवढंच त्या ठिकाणी गरजेचं आहे. कल्पना करा, मनुष्याच्या कर्तृत्वापेक्षा मनुष्याला त्याच्यातून काय मिळतं हे विशेष आहे. तो करतो काय त्याच्यापेक्षा त्यानं मिळवलं काय हे त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. जसं उद्योग कोणता करतो त्याच्यापेक्षा त्याच्यातून लाभ काय होतो हे त्या ठिकाणी चिंतन करण्यासारखं आहे. बहुतांशी काही काहीचे उद्योग ज्याच्यात फलश्रुती म्हणजे काहीच त्या ठिकाणी पाहायला सापडत नाही. कारण उद्योगात थांबलेले नाही, पण फल म्हटलं तर ज्याच्यातून काहीच नाही असा प्रकार पाहायला मिळतो. जसं प्रारब्धहीन माणसाची शेती, जसं कष्ट थांबलेले नाहीत पण कधीच त्याला अपेक्षित फायदा झालेला नाही, नाही का? कारण रात्रंदिवस तो काम करत राहतो पण अपेक्षित कधीच त्याला मिळालेलं नाही. तसं परमार्थ कुठपर्यंत कधीपासून करतो त्याच्यापेक्षा त्याला त्या साधनेतून झालेला बदल काय जाणवतो हे महत्त्वाचं आहे. आणि याचं चिंतन तुकोबारायांनी केलं. काय अवस्था आहे आणि महत्त्वाचा मुद्दा हा आहे की परमार्थात काय येत असते, अवस्थाच. कसं आहे, संसार म्हणजे व्यवस्था आणि परमार्थ म्हणजे अवस्था. कारण संसारात सर्व काय असते, व्यवस्था असते, नाही का? म्हणून तर आपण समोरच्याची व्यवस्था, आपली समोरच्याने व्यवस्था, याचं नाव काय, संसार. संसारात अनेकाच्या व्यवस्थेची जबाबदारी काही कर्त्या माणसांवर असते. कारण अनेक प्रकारच्या व्यवस्था, आणि त्याचा भार काही एखाद्या विशिष्ट माणसांवरती दिलेला असतो, नाही का? पहा तुम्ही, प्रत्येक व्यवस्थेत माणसं व्यस्त आहेत. हं? म्हणून तर आपल्याकडे अशा जबाबदाऱ्या आहेत की घराची सुद्धा व्यवस्था आपल्याकडेच होते. कोणाची? घराची सुद्धा. कारण त्याचं त्या ठिकाणी जे जे काही करायचं तर ते सुद्धा व्यवस्थितपणे त्याची व्यवस्था लावावी ही जबाबदारी सुद्धा कोणावर आहे? आपल्यांवरतीच आहे, असा त्याचा अर्थ होतो. त्याप्रमाणे या ठिकाणी काय व्यवस्थेपेक्षा नेहमी करता अवस्था महत्त्वाची आहे आणि त्या अवस्थेचं चिंतन सांगणारा चार चरणाचा अभंग आपल्यासमोर आलेला आहे. कारण या अभंगाची चरण किती आहेत? चार आहेत. आणि त्या चार चरणामध्ये जे काही विशेष आहे तर ते अवस्थेचं विशेष आहे, व्यवस्थेचं विशेष नाही. कधी कधी आणि माणसाच्या जीवनात अवस्थेचा परिचय नाही. व्यवस्था आपल्या आपल्या पद्धतीनं मनुष्य करत असतो, परंतु मोठी अडचण काय आहे की आपल्या जीवनात प्राप्त झालेली नाही अशी अवस्थाच. काय प्रारब्धाने होते ती व्यवस्था आणि अनुष्ठानाने मिळते ती अवस्था, नाही का? जीवनामध्ये महत्त्वाची त्या ठिकाणी काय अवस्था आहे. <clears throat> पहा तुम्ही, अवस्था म्हणजे आपण आतापर्यंत केलेल्या <clears throat> कष्टाचं फल आहे ते, त्याला काय म्हणतात? अवस्था असं म्हणतात. जसं घराच्या बांधकामामध्ये घर बांधून पूर्ण होईपर्यंत त्या ठिकाणी काय असते? व्यवस्थाच असते सर्व. आणि घरामध्ये सर्व काम आटोपल्यानंतर जे राहतो ती त्याची अवस्था असते.